नमस्कार, नमस्कार, नमस्कार आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे एको ऑफ एक्झिस्टन्स या चॅनलमध्ये. आपण सर्व कसे आहात? आशा आहे की तुमचा दिवस खूप छान जात असेल. माझं नाव तन्मय आहे. मी Dallas, Texas, United States of अमेरिकामध्ये राहतो आणि जे तुम्ही पाहत आहात ते माझ्या अपार्टमेंटचं परिसर आहे. मी इथे प्लेनोमध्ये as a senior data analyst म्हणून काम करतो. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला फॉलो करत असाल तर तुम्ही माझे एंगेजमेंटचे डान्स व्हिडिओज नक्की पाहिले असतील. इफ नाही तर प्लीज जाऊन आमच्या चॅनलवर बघा, खूपच फन कॉन्टेंट आहे. तर हे आहे आमच्या यूट्यूब चॅनलचं पेज. प्लीज इकडे जा आणि बाकीचे व्हिडिओज नक्की पहा आणि आम्हाला सांगा तुम्हाला ते कसे वाटतात. तर चला आता आपण वळूया ड्राईव्हकडे. आजचा व्लॉग स्पेशल आहे कारण हा माझा पहिला व्लॉग आहे. आणि गेस what, मला हे यूट्यूब जर्नी सुरुवात करण्याची आयडिया एंगेजमेंट नंतर आली. म्हणजे माझं यूट्यूब चॅनल चालू करण्याची इच्छा खूप आधीपासून होती, बट फायनली एंगेजमेंटच्या व्हिडिओजला रिस्पॉन्स बघून I felt motivated आणि मला वाटलं की आपण याचं काहीतरी मोठं करूया. तर आपल्या चॅनलवर तुम्हाला मिळतील ट्रॅव्हल व्लॉग्स, लाईफस्टाईल व्हिडिओज आणि काही सरप्राईज कॉन्टेंट, ज्याचा स्पॉयलर मी आत्ता नाही देणार, जो तुम्हाला कळेल as we go ahead on this journey. तर तुम्हाला विनंती आहे की हे लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या सपोर्टसोबत आपली ही जर्नी अजून मजेदार होईल आणि मला अजून चांगलं कॉन्टेंट तुमच्यासाठी बनवायला मोटिवेशन मिळेल. तर आजच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला घेऊन जाणार आहे डाऊनटाऊन डॅलस गॅलेरिया मॉलमध्ये, जिकडे आहे world's largest indoor Christmas tree. Christmas holiday सुरू आहे म्हणून मी विचार केला आपला पहिला व्लॉग क्रिसमस थीमवर बेस्ड असावा. या क्रिसमस ट्रीची उंची 95 फूट असणार आहे. सो स्टे ट्यून्ड एव्हरीवन, लवकरच आपण तिकडे पोहोचणार आहोत. आता ही ड्राईव्ह आपली छोटीच आहे पण इंटरेस्टिंग नक्की आहे. डॅलसमध्ये टोल रोड्स आहेत जिकडे टोल टॅग वापरला जातो, जसं आपण इंडियामध्ये करतो. इथे फरक बस इतकाच आहे की तुम्हाला गाडी थांबवण्याची आवश्यकता नाही लागत. पैसे तुमच्या अकाउंटमधून ऑटो डिडक्ट होतात, कॅमेरामधून ते टॅग तुमचं डायरेक्टली स्कॅन होतं. तर मी जो हा रोडवर जात होतो त्याची स्पीड लिमिट होती 65 माइल्स पर आवर, जे की आहे 104 kilometre per hour. Speed limit तशी सिस्टम खूप कडक आहे जर तुम्हाला मामू दिसला तर. <laughs> तर या ड्रायव्हर मी ऐकत होतो हंसराज रघुवंशी यांचे शंकर देवाची गाणी. मी प्रत्येक सकाळी त्यांची प्लेलिस्ट ऐकतो. खूपच सूदिंग प्लेलिस्ट आहे आणि खूपच रिलॅक्सिंग आहे. मी डिस्क्रिप्शनमध्ये माझे फेवरेट 1-2 सॉन्गची लिंक देणार आहे. प्लीज तुम्ही नक्की बघा आणि मला कॉमेंट्समध्ये सांगा तुम्हाला ते कसे वाटतात. तर चला आता मी तुम्हाला भेटीन डायरेक्ट मॉलमध्ये.
तर आता आपण पोचलो आहोत गॅलरिया मॉलमध्ये. पार्किंगसाठी प्रचंड ट्रॅफिक होती म्हणून मला पूर्ण व्हिडिओ नाही रेकॉर्ड करता आला. क्रिसमसमुळे खूपच गर्दी आहे इकडे. बरेचसे लोक शॉपिंग करायला, क्रिसमस ट्री पाहायला, स्केटिंग करायला व त्यांच्या मुलांना फिरवायला घेऊन आले आहेत. हा मॉल लेंथला खूपच मोठा आहे आणि खूपच सुंदर आहे. तुम्ही बघू शकता सगळीकडे लाइटिंग व ट्रीज लावले आहेत क्रिसमसमुळे. तर ही आहे गॅलरिया मॉलमधली world's largest indoor Christmas tree. कृपया हा नजारा नक्की एन्जॉय करा आणि स्केटिंग करतानाही लोकांना नक्की पहा. मी हा व्हिडिओ तिसऱ्या फ्लोअरवरून बनवला होता. माझ्या राईट साईडला तुम्ही बघू शकता मेसीज नावाचं एक दुकान आहे, जे सिमिलर आहे आपल्या इकडे शॉपर स्टॉप, लाईफस्टाईल वगैरे दुकानं असतात तसं मॉलमध्ये. आणि बाकी लोक इकडे रेलिंगला लागून उभे होते, स्केटिंग बघत होते व खात पीत होते काही ना काही. स्केटिंगमध्ये काही लोक मला एकदम प्रो वाटली आणि काही एकदम नौके नौके, बट सगळे आपल्या धुंदीत एन्जॉय करत होते. आज संडे होता, मॉल 12 ते 6 या टाईममध्येच ओपन होता, म्हणून शूटिंग मला एकदमच लिमिटेड करायला भेटली. 6ला तर आपण इंडियामध्ये चहा पिऊन मॉलला निघायच्या तयारीत असतो. सो थोडं डिसअपॉइंटिंग होतं timing, but it is what it is. इकडे मोस्टली सगळे दुकानं लवकर बंद होतात, इवन खायचे प्यायचे पण. सो मी पटकन शूटिंग करून निघालो इकडून. तर तुम्ही बघा लोक स्केट कसे करत आहेत. तर ही होती माझी आजची जर्नी. मला आशा आहे की तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल. प्लीज याला लाईक, कॉमेंट आणि शेअर नक्की करा. मला कॉमेंट्समध्ये सांगा तुम्हाला अजून काय बघायला आवडेल इकडे, मी नक्की ट्राय करीन टू कव्हर that. आणि हां, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला नका विसरू. Take care, stay awesome, thank you for watching.